जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यातील सुंदरवाडी येथील तरुणाने राहत्या घरात गळफास घेऊन केली आत्महत्या. जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यातील सुंदरवाडी येथील तरुणाने काल दिनांक 11/9/2025 रोजी गुरुवारी 4 ते 5च्या दरम्यान सुंदरवाडी येथील गोपनीय गोपीनाथ अशोक गवडी वय 30 वर्ष या तरुणाने त्यांच्या राहत्या घरात गळफास घेऊन आत्महत्या केली. या संदर्भात त्याला तातडीने प्राथमिक आरोग्य केंद्र वालसावंगी येथे उपचारासाठी आणले असता डॉक्टरांनी त्याची तपासणी करून मयत घोषित केले. डॉक्टरांनी प्रेताचे पीएम केले. या घटनेच्या संदर्भात त्याचा लहान भाऊ याने पारध पोलीस ठाण्याला माहिती दिली असून पोलिसांनी घटनास्थळी येऊन पाहणी केली व प्रेताचा पंचनामा केलाय. तसेच आत्महत्येचे कारण समजू शकले नाही. घटनेची माहिती पारध पोलीस स्टेशनला दिली असता ठाण्यात या घटनेची नोंद घेण्यात आली आहे. तसेच पुढील तपास पारध ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष माने यांचे मार्गदर्शनाखाली police head constable Prakash Sinkar व त्यांचे सहकारी अधिक तपास करीत आहेत. मयताच्या पश्चात आई, वडील, भाऊ व पत्नी असा मोठा परिवार आहे. News reporter Hari Borade, Zee India 24 तास, जालना.